पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची या अजरामर गीतामुळे अजरामर झालेल्या लोककलावंत विठाबाई नारायणगावकर यांच्या नावाने असलेल्या चौकाची आज दयनीय अवस्था झाली आहे. एका बाजूला त्यांच्या जीवनावर बॉलिवूड चित्रपट बनत असताना दुसरीकडे नारायणगावातील विठाबाई नारायणगावकर हा चौक मात्र अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. ही केवळ शोकांतिका नाही, तर एक महान कलावंताच्या सन्मानाचा अपमान आहे. चौक चारही बाजूंनी विक्रेते, हातगाड्या आणि अनधिकृत बांधकामामुळे वेढला गेलाय. यामुळे पादचाऱ्यांसाठी जागा नाही, वाहतुकीची कोंडी नित्याची झाली आहे आणि अपघाताचा धोका वाढला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे ही सार्वजनिक जागा अराजकतेची प्रतिमा बनली आहे. नागरिक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत की विठाबाईच्या नावाचा केवळ प्रसिद्धीसाठी वापर केला जातो, पण त्यांच्या स्मृतीशी संबंधित जागेची काळजी घेतली जात नाही. ज्यांच्या आयुष्यावर चित्रपट बनतोय त्यांच्या जन्मस्थानाची ही अवस्था लाजीरवाणी आहे, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. या गंभीर प्रश्नावर प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करून चौकाला अतिक्रमणातून मुक्त करावे आणि विठाबाईच्या स्मृतींना योग्य न्याय द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची हेच प्रशासनाचे धोरण आहे असे म्हणावे लागेल.